नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच देवेंद्र फडणवीस आणि Manoj jarange patil यांच्यातलं द्वंद्व अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्यामुळेच कुठलाही व्यक्ती जेव्हा जरांगे पाटलांवरती विखारी टीका करतो तेव्हा तो फडणवीसांनी टाकलेला डाव आहे का काय असा प्रश्न महाराष्ट्राला पडतो. आणि पुन्हा एकदा आता नवीन डाव आणि नवा भिडू या मार्केटमध्ये आलेला आहे आणि त्याचं नाव आहे राजेंद्र राउत. खरं तर जरांगे पाटलांनी एकही थेंब रक्त सांडलेला नाहीये समाजासाठी असं वक्तव्य राजेंद्र राऊतांनी केलेलं आहे. इतके दिवस शांत असलेले राजेंद्र राउत आत्ताच अचानक कसं काय उचकले आणि आता लगेचच जरांगे पाटलांवरती टीका करायला कशी लागले? नेमकं या राजेंद्र राऊतांच्या वक्तव्यामागं त्यांची भूमिका काय आहे, त्यांचा स्वार्थ काय आहे आणि हे सगळं घडवून आणणारा नेमका मेंदू कोणाचा आहे तेच आपल्याला या व्हिडिओमध्ये आजच्या चर्चा करायची आहे. तर मित्रांनो, सुरू करूया. राजेंद्र राउत हे खरं तर 2004 साली पहिल्यांदा आमदार बनले आणि आमदार बनले होते ते शिवसेनेकडून. तर शिवसेनेमध्ये राजेंद्र राउत यांनी राजकारणाची सुरुवात केली, स्वतःचं राजकारण मोठं केलं, परंतु त्यानंतरच्या काळामध्ये त्यांनी शिवसेना सोडली. 2019च्या निवडणुकीमध्ये दिलीप सोपल यांनी शिवसेनेमध्ये उडी मारली, शरद पवारांचा हात सोडत शिवसेनेची साथ त्यांनी धरली आणि नेमकं याच वेळेला राजेंद्र राउत यांनी अपक्ष फॉर्म भरला आणि या मतदारसंघातून म्हणजेच बार्शी मतदारसंघातून राजेंद्र राउत अपक्ष निवडून आले. 2004 नंतरच्या पुढच्या निवडणुकींमध्ये त्यांनी पराभवाचं तोंड बघितलेलं होतं, परंतु दिलीप सोपल यांनी अचानक घेतलेली एक्झिट राष्ट्रवादीतली आणि शिवसेनेमध्ये केलेली एंट्री ही तिथल्या मतदारांना आवडली नाही आणि त्यांनी दिलीप सोपल यांना नाकारलं. अवघ्या काही हजारांच्या फरकाने राजेंद्र राउत बार्शीचे आमदार बनले. आता बार्शीचे आमदार बनल्यानंतर राजेंद्र राऊतांबद्दल अख्खा बार्शी म्हणतंय की हे फडणवीसचा माणूस आहे. अख्खा बार्शीला हे माहिती आहे की ते भाजपचे हस्तक आहेत, हे आम्ही म्हणत नाही तर बार्शीतील जनता म्हणते. आणि हेच राजेंद्र राउत आता Manoj jarange patil यांच्यावरती तुटून पडलेले आहे. खरं तर मराठ्यांविरुद्ध मराठा उभा करणे, तलवारीला तलवारीचीच जोड देणे असा काहीसा प्रकार मागील काही काळामध्ये आपल्याकडे घडताना दिसतो. देवेंद्र फडणवीस स्वतः जरांगे पाटील maratha aarkashan आंदोलन याबद्दल कुठलीही चर्चा करत नाही, परंतु त्यांच्या सोबत असणारे नेमके मराठा आमदार किंवा मराठा पदाधिकारीच जरांगे पाटलांवरती विखारी टीका करताना दिसतात. अर्थातच यामागची त्यांची पक्षीय मजबुरी असेल हे आपण जरी समजून घेतलं तरी आता राजेंद्र राऊतांनी हे सगळं करण्यात काय बरं स्वार्थ, कारण त्यांना तर जनतेने अपक्ष निवडून आणलंय. तर मित्रांनो, एकूणच जरी ते अपक्ष असतील तरी त्यावेळी त्यांना भाजपने सपोर्ट केल्याचं हे बार्शी सांगतंय. आणि त्यासोबतच आता राजेंद्र राऊतांना 2024ची सेटिंग करायची आहे आणि त्या अर्थानेच राजेंद्र राऊतांनी आता राजकीय डावपेच बांधायला सुरुवात केलेली आहे. एकूणच जरांगे पाटलांविरुद्ध बोलून भाजपची किंवा भाजपच्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची आपल्या बाजूनी जवळीक वाढवायची हा एक प्रकार या माध्यमातून दिसून येतो. तर दुसऱ्या बाजूला ओबीसी मतदारांना सुद्धा आपल्या बाजूने ओढून घेण्याचा हा त्यांचा एक केविलवाना प्रयत्न असू शकतो. एकूणच काय तर फडणवीसांचे वेगवेगळे डाव जरांगे पाटलांनी प्रतिडाव करून कसे उधळून लावले हे आपण याच्या आधीच्या डाव प्रतिडाव व्हिडिओमध्ये आमचं ऐकलेलंच असेल. आता हा फडणवीसांचा नवा डाव आहे की काय असं आता महाराष्ट्राला वाटायला लागलेलं आहे आणि त्याचे तसे सबळ कारण देखील आहे. कारण राजेंद्र राऊतांची फडणवीसांशी असलेली जवळीक, राजेंद्र राऊतांना आता भाजपची असलेली गरज, राजेंद्र राऊतांना यावेळेस निवडणुकीसाठी लागणारी उमेदवारी, या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर ही कुठली मांडवली तर नाही ना असाही प्रश्न होतोय. परंतु या सगळ्यांमध्ये राजेंद्र राऊत एक विसरताय की Manoj jarange patil हे मराठा संघर्ष योद्धा आहे. मनोज जरांगे पाटलांच्या बाजूने मराठा समाज मतदान करतोय आणि यांच्याच बार्शीमध्ये अवघा मराठा समाज मनोज जरांगे पाटलांसाठी एकत्र आलेला होता. हा फटका राजेंद्र राऊतांना जर बसला तर पुढच्या वेळी भाजप किंवा कुठल्याही पक्षाकडून जर यांनी जर तिकीट घेतलं तरी यांची हार मात्र निश्चित आता बार्शीमध्ये मानल्या जातीये आणि तसं आता मराठा समाजातून रोष देखील व्यक्त केला जातोय. तर एकूणच डाव प्रतिडावमध्ये आपण या सगळ्या गोष्टी बघितलेल्या असताना हा नवा डाव फडणवीसांचा आहे की काय याची शंका कशी आहे ही मी तुम्हाला सांगितलं. जर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.